मित्रांनो नमस्कार, तुमचे पुन्हा एकदा स्वागत आहे आमच्या यूट्यूब चॅनल Akshay Tech Marathi. मित्रांनो, प्रधानमंत्री पीक विमा योजनेचे अनेक शेतकऱ्यांना पैसे भेटण्यास सुरुवात झालेली आहे. बऱ्याच शेतकऱ्यांना काल पीक विमा त्या ठिकाणी जमा झालेला आहे, त्याचे मॅसेज देखील अनेक शेतकऱ्यांना आलेले आहे. परंतु अजूनही काही शेतकऱ्यां शेतकरी पीक विम्याच्या प्रतीक्षेत आहे. तर मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांना पैसे आलेले नाहीत त्यांनी काय करायचे हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे मित्रांनो, व्हिडिओ पूर्ण बघा आणि चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. मित्रांनो, तुम्हाला माहीतच आहे की आपल्याला गव्हर्नमेंटचे कोणतेही पेमेंट हे डी बी टी मार्फत होते, त्यामुळे आपल्याला आपले bank seeding D B T active आहे किंवा नाही हे आपल्याला चेक करायचे आहे. सर्वात अगोदर आपल्याला हे चेक करून घ्यायचे आहे. हे चेक कर करण्यासाठी तुम्हाला सर्वात अगोदर तुमचे क्रोम ब्राउझर या ठिकाणी ओपन करून घ्यायचे आहे. क्रोम ब्राउझर ओपन करून घेतल्यानंतर तुम्हाला एन पी सी आय असे या ठिकाणी टाईप करायचे आहे. N P C I type केल्यानंतर तुम्हाला पहिलीच वेबसाईट या ठिकाणी ओपन करून घ्यायची आहे. पहिली वेबसाईट ओपन केल्यानंतर तुमच्यासमोर असा काही इंटरफेस येईल, ज्यामध्ये तुम्हाला कन्झ्युमर या ऑप्शनवर या ठिकाणी क्लिक करायचे आहे. कन्झ्युमर ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर नंतर तुम्हाला Bharat seeding enabler B A S C यावर तुम्हाला या ठिकाणी क्लिक करायचे आहे. नंतर तुम्हाला या ठिकाणी आधार मॅप स्टेटस या हे तुम्हाला या ठिकाणी चेक करायचे आहे, यावर क्लिक करायचे आहे. त्यानंतर तुम्हाला तुमचा आधार क्रमांक या ठिकाणी टाकायचा आहे. खाली दिलेला कॅप्चा तुम्हाला या ठिकाणी जसं तसा टाकून घ्यायचा आहे आणि त्या ठिकाणी क्लिक करायचे आहे. चेक चेक स्टेटसवर या ठिकाणी क्लिक केल्यानंतर तुमच्या आधारला जो मोबाईल नंबर लिंक आहे त्यावर एक ओ टी पी जाईल, तो ओ टी पी तुम्हाला या ठिकाणी टाकून घ्यायचा आहे. ओ टी पी टाकल्यानंतर तुम्हाला कन्फर्म या बटनावर क्लिक करायचे आहे आणि या ठिकाणी तुम्हाला तुमचे स्टेटस चेक करायचे आहे. तुमचे स्टेटस या ठिकाणी नो असेल तर तुम्हाला सर्वात अगोदर तुम्हाला तुमचे आधार डी बी टी या ठिकाणी इनेबल करायचे आहे, ॲक्टिव्ह करायचे आहे, तरच तुमचे पैसे तुमच्या खात्यामध्ये जमा होतील. जर तुमचे स्टेटस या ठिकाणी यस असेल तर तुम्हाला तुमचा पीक विमा मंजूर झाला आहे की नाही हे तुम्हाला चेक करायचे आहे. हे चेक करण्यासाठी तुम्हाला क्रोमवरच या ठिकाणी P M F B Y हे असे सर्च करून एक नंबरची वेबसाईट या ठिकाणी ओपन करून घ्यायची आहे. एक नंबरची वेबसाईट ओपन केल्यानंतर या ठिकाणी एक नंबरचे ऑप्शन फार्मर कॉर्नर यावर तुम्हाला या ठिकाणी क्लिक करायचे आहे. फार्मर कॉर्नरवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला लॉग इन फॉर फार्मर या ऑप्शनवर या ठिकाणी क्लिक करायचे आहे. या ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला तुमचा पीक विमा काढता वेळेचा जो मोबाईल नंबर आहे तो तुम्हाला या ठिकाणी टाकायचा आहे. त्यानंतर तुम्हाला खाली दिलेला कॅप्चा हा जसाच्या तसा तुम्हाला या ठिकाणी टाकून घ्यायचा आहे. कॅप्चा टाकल्यानंतर तुम्हाला ओ टी पी या ठिकाणी ओ टी पीवर क्लिक करायचे आहे. ओ टी पी पाठवल्यानंतर तुम्हाला समोर या ठिकाणी ओ टी पी तुम्हाला या ठिकाणी टाकून घ्यायचा आहे. ओ टी पी तुम्हाला टाकून घ्यायचा आहे आणि नंतर सबमिट या ऑप्शनवर या ठिकाणी क्लिक करायचे आहे. सबमिट ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर तुमची प्रोफाईल या ठिकाणी ओपन होईल. प्रोफाईल ओपन झाल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी तुम तुम्ही कोणत्या वर्षीचा पीक विमा काढलेला आहे आणि कोणत्या वर्षीचे पैसे तुम्हाला आलेले नाहीत किंवा कोणत्या वर्षीचे पैसे तुम्हाला मंजूर झालेले आहेत हे तुम्हाला चेक करायचे आहे. त्यासाठी तुम्हाला या ठिकाणी सर्वात अगोदर इयरवर या ठिकाणी क्लिक करायचे आहे. आपल्याला दोन हजार तेवीसचे पैसे काल परवा जमा झालेले आहेत ते आपल्याला या ठिकाणी चेक करायचे आहे. त्यामुळे दोन हजार तेवीसचे पैसे तुम्हाला किती भेटणार आहे या ठिकाणी तुम्हाला दाखवण्यात येईल. पॉलिसी नंबर दाखवण्यात येईल, तुम्हाला तुम्ही किती पीक विमा काढला होता ते सुद्धा तुम्हाला या ठिकाणी दाखवण्यात येईल आणि तुम्हाला पीक विमा मंजूर झालेला आहे किंवा नाही हे सुद्धा या ठिकाणी दाखवण्यात येईल. तर मित्रांनो, अशा पद्धतीने तुम्हाला तुमच्या पीक विम्याचे स्टेटस या ठिकाणी चेक करायचे आहे आणि तसेच तुम्हाला तुमच्या बँकेमध्ये तुमचे आधार डी बी टी लिंक आहे किंवा नाही हे तुम्हाला चेक करायचे आहे. मित्रांनो, तुम्हाला आवडले असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओ इतर शेतकरी बांधवांसोबत शेअर करा. चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. पुन्हा भेटूया असे एका नव्या माहितीसह नव्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.